स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या जीवनात अनेक विविध शत्रुशक्तींवर आणि शत्रुत्वामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांवर उपाय शोधणार आहोत. आजच्या काळात खूप लोकांची एक तक्रार ऐकतो, माझ्या जीवनात खूप शत्रू आहेत, मी सतत त्रासात असतो, कुणी माझ्यावर काही करेल याची भीती वाटते. कधी मंत्रतंत्र तर कधी प्रतिस्पर्धी किंवा कार्यालयातील वरिष्ठांमुळे अनेक जण त्रस्त असतात. जीवनातील शत्रुत्व व त्यामागील भीती. कार्यालयातील वरिष्ठांपासून भीती, जेथे काम करतो तिथल्या मोठ्या अधिकाऱ्यांपासून भीती वाटते. व्यवसायातील स्पर्धा, व्यापार करताना आसपासच्या स्पर्धकांमुळे त्रास होतो. नजर किंवा करणीचा प्रभाव. अनेक लोकांना असे वाटते की त्यांच्या जीवनातील समस्या नजरदोष किंवा मंत्रतंत्रामुळे निर्माण झाल्या आहेत. उपाय शोधताना खूप अडचणी येतात. आजकाल उपाय सांगणारे अनेकजण पैसे उकळण्यासाठी पुढे येतात. कोणी यंत्रासाठी 50,000 रुपये मागतो तर कोणी रत्नांसाठी लाखो रुपये मागतो. अशा लोकांपासून सावध राहा. शास्त्रानुसार निस्वार्थ मार्गच खरा उपाय ठरतो. शत्रुत्व भीतीपासून मुक्तीसाठी एक सोपा उपाय करण मुद्रा. ही मुद्रा प्राचीन ऋषीमुनींनी शास्त्रांमध्ये वर्णन केली आहे. या साध्या मुद्रेने दुश्मनीचा नाश होतो, इष्ट देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. करण मुद्रा कशी करायची? 1. 5 अंगांमध्ये करण महत्वाचे. पंचांग म्हणजे 5 अंग, तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण. यातील करण हा आपल्या जीवनातील कर्ता ठरतो. 2. करण देवतेला जागृत करण्यासाठी मुद्रा. अंगठा हलक्या उचलून इतर 2 बोटांजवळ लावा. उर्वरित 2 बोटे खाली ठेवून स्थिर ठेवा. ही मुद्रा 10 मिनिटे शांतपणे करा. करण मुद्रा केल्याने होणारे फायदे. शत्रुत्वाचा नाश होतो. इष्ट देवता व कुलदेवतांचा आशीर्वाद मिळतो. घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. तंत्रमंत्र व टोणा प्रभाव नष्ट होतो. मनातील अज्ञात भीती, व्यावसायिक स्पर्धा, कुटुंबियांशी मतभेद किंवा अन्य कोणत्याही प्रकारची घबराट दूर होते. कधी व किती वेळ करायची? सकाळी उपाशीपोटी 10 मिनिटे, संध्याकाळी भोजनाच्या अर्धा तास आधी किंवा 1.5 तासानंतर. सलग 48 दिवस करा आणि तुम्हाला नक्कीच सकारात्मक बदल जाणवेल. निष्कर्ष. करण मुद्रा हे शक्तिशाली साधन आहे. यामुळे शत्रू दूर जातात, मनातील घबराट संपते आणि जीवनात यशाचा मार्ग मोकळा होतो. ही मुद्रा नित्यनेमाने केल्यास आपल्या जीवनातील सर्व संकटे नष्ट होऊन जीवन धन्य होईल.